श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पाच नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमेला तुम्ही उपवास सोडू शकता, पण सर्व माता आणि बहिणींनी ही एक गुप्त गोष्ट कोणालाही न सांगता शांतपणे खावी. फक्त ते खाल्ल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल आणि भगवान श्रीहरीच्या विष्णूंच्या कृपेने तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती हाताळू शकणार नाही. येणाऱ्या सात पिढ्यातही बसून ते खातील. पितृदोष, राहुदोष, काळसर्पदोष सर्व निघून जातील. भक्तांनो, पाच नोव्हेंबर हा कार्तिक पौर्णिमेचा एक अतिशय पवित्र दिवस आहे आणि या दिवशी सर्व माता आणि बहिणी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि धन मिळवण्यासाठी कार्तिक पौर्णिमेचे व्रत ठेवतात. आणि उपवासाच्या वेळी जर कोणतीही आई आणि बहीण ही गुप्त गोष्ट खाल्ली तर आयुष्यातील सर्व दुःखी आणि दुःखे संपतात आणि एखाद्याला अफाट संपत्ती मिळते. भक्तांनो, कार्तिक पौर्णिमेचा हा दिवस खूप खास मानला जातो, कारण या दिवशी भगवान विष्णूने मत्स्य अवतार घेतलाय आणि या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध करून देवतांना मुक्त केले, म्हणूनच याला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी कार्तिकमध्ये स्नान करणे, दिवे लावणे आणि दान करणे यामुळे अनंत आशीर्वाद मिळतात. कार्तिक महिन्यात स्नान, उपवास आणि पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो असे मानले जाते. हे व्रत विशेषतः संतती, वैवाहिक आनंद आणि संपत्तीची इच्छा असलेल्यांसाठी फायदेशीर आहे. हे व्रत केल्याने एखाद्या व्यक्तीला आपल्या जीवनातील पापांपासून मुक्ती देखील मिळू शकते. यासोबतच जर एखाद्या व्यक्तीने कार्तिक पौर्णिमेचे व्रत पाळण्यासोबत ही खास गोष्ट खाल्ली तर आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आपोआप येऊ लागते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या रात्री पाच नोव्हेंबर रोजी ही खास गोष्ट खाल्ली तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ती कधीही संपणार नाही. हा उपाय खूप सोपा आणि चमत्कारिक आहे, जो तुमच्या आयुष्यात अंमलात आणला पाहिजे. भक्तांनो, ज्या लोकांच्या घरात कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाच नोव्हेंबर रोजी या तीन गोष्टी खाल्ल्या जातात किंवा बनवल्या जातात त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होतो आणि त्यांच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. हो भक्तांनो, ही कार्तिक पौर्णिमा नव्याण्णव वर्षानंतर एका दुर्मिळ योगायोगाने येणार आहे. भक्तांनो, आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये या पौर्णिमेला सर्व सुखप्रदायिनी म्हटले आहे.
म्हणजेच सर्व सुख देणारी पौर्णिमा. आणि भक्तांनो, जो कोणी कार्तिक पौर्णिमेचा उपवास करतो त्याला धन समृद्धी, मानसिक शांती ते वैकुंठ धामपर्यंत सर्व काही मिळते. म्हणूनच भक्तांनो, या शुभ वेळी म्हणजेच पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला तुम्ही काहीही खाल्ले नाही तरी ही एक गोष्ट शांतपणे खा. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजी यांच्या कृपेने तुमच्या घरी इतकी संपत्ती येईल की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. आणि हो भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला चुकूनही घरी असे अन्न बनवू नका किंवा खाऊ नका, अन्यथा संपूर्ण कुटुंब समस्यांनी घेरले जाईल. तसेच पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला काय खावे हे जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. तसेच भक्तांनो, आम्ही तुम्हाला असेही सांगू की पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला कधीही चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा ते खराब होण्यास वेळ लागणार नाही. कारण भक्तांनो, कार्तिक पौर्णिमेचा हा दिवस उपवास आणि ध्यानासाठी विशेषतः योग्य मानला जातो. म्हणूनच भक्तांनो, पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला तुम्ही कधीही या पाच गोष्टी करू नयेत. या दिवशी जो कोणी हे पाच गोष्टी करतो त्याचे आयुष्य उद्ध्वस्त होते, त्याच्या घरात गरिबी येते आणि ज्या घरातून हे काम केले जाते तिथून देवी लक्ष्मी कायमची निघून जाते. भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की जर तुम्ही पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला या गोष्टी दान केल्या तर तुमच्या घरात कधीही धनाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात पैसा नेहमीच येत राहील. संपत्ती मिळवण्याचे सर्व मार्ग उघडतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ कधीही अर्धवट सोडू नका. बरेच लोक व्हिडिओ तुकड्या तुकड्यांमध्ये पाहतात आणि नंतर म्हणतात की गुरुजी, आपल्याला यश का मिळत नाही? म्हणून जर तुम्हाला खरोखर जीवनात यश मिळवायचे असेल तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, कारण जोपर्यंत तुम्ही ते पूर्णपणे समजून घेत नाही तोपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार नाही. म्हणूनच भक्तांनो, व्हिडिओ काळजीपूर्वक आणि पूर्णपणे पहा. तसेच भक्तांनो, काहीही झाले तरी पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला एक छोटीशी गोष्ट नक्कीच खा. मग स्वतः देवी तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. कारण भक्तांनो, नव्याण्णव वर्षानंतर कार्तिक पौर्णिमा अशा दुर्मिळ आणि शुभ योगायोगात येत आहे आणि ही कार्तिक पौर्णिमा हिंदू धर्माच्या अनुयायांसाठी सर्वोत्तम मानली जाते. भक्तांनो, या दिवशी केलेला कोणताही उपाय कधीही व्यर्थ जात नाही, म्हणजेच तुम्ही या दिवशी जे काही करता ते नेहमीच फळ देते. आणि भक्तांनो, कार्तिक पौर्णिमा संपूर्ण वर्षात फक्त एकदा येते, म्हणून हा दिवस इतका खास आहे की तो कोणत्याही परिस्थितीत चुकवू नये. या पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला तुम्ही निश्चितच उपवास करावा, संध्याकाळी दिवा लावावा, भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. आणि एक खास उपाय आहे जो आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत, तो तुम्ही नक्कीच करा. त्यासोबत भक्तांनी या दिवशी पौर्णिमा कथा देखील ऐकली पाहिजे. भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला कार्तिक पौर्णिमेबद्दल काही माहिती देतो. यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक पौर्णिमेबद्दल लोकांच्या मनात खूप गोंधळ आहे की हे व्रत चार नोव्हेंबरला ठेवावं की पाच नोव्हेंबरला, पूजा कशी करावी, शुभमुहूर्त कोणता असेल, काय खावे आणि काय खाऊ नये. या व्हिडिओमध्ये आम्ही तुमचा सर्व गोंधळ दूर करू. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्णपणे पाहण्याची विनंती आहे, कारण शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहिल्यासच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. बरेच भक्त असेही विचार क- आहेत की गुरुजी, कार्तिक पौर्णिमेला आपण भात खाऊ शकतो का की नाही, किंवा पहिल्यांदाच उपवास करणारे लोक या दिवशी असे करू शकतात का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कार्तिक पौर्णिमेला पाच नोव्हेंबर रोजी तुम्ही कोणती एक गोष्ट खावी, कारण जर तुम्ही हे खाल्ले तर देवही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. भक्तांनो, ही पौर्णिमा खूप खास आणि फलदायी आहे आणि या रात्री तुम्ही तुळशीच्या रोपाला नक्कीच काहीतरी बांधले पाहिजे. जर तुम्ही असे केले तर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात संपत्तीचे मार्ग उघडतील. म्हणूनच आम्ही पुन्हा एकदा भक्तांना संपूर्ण व्हिडिओ पाहण्याचा आग्रह करतो, तो कधीही अपूर्ण सोडू नका. तर भक्तांनो, दोन हजार पंचवीसमध्ये कार्तिक पौर्णिमेची नेमकी तारीख आणि शुभ वेळ जाणून घ्या. भाविकांनो, हिंदू कॅलेंडरनुसार दोन हजार पंचवीस सालची कार्तिक पौर्णिमा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. वैदिक कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून छत्तीस वाजता सुरू होईल आणि पाच नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास वाजता संपेल. उदय तिथीनुसार उपवास, स्नान आणि दानाची पौर्णिमा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल.
आता शुभ काळाबद्दल बोलायचे झाले तर भाविकांनो, स्नान आणि दान करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून बावन्न मिनिट ते पहाटे पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्तही तोच असेल, सकाळी अकरा वाजून त्रेचाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत. या दोन वेळेत तुम्ही दान, पूजा आणि विशेष उपाय करू शकता. चंद्रोदयाबद्दल बोलायचे झाले तर पाच नोव्हेंबर रोजी चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस वाजता असेल. तर भक्तांनो, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि खालील कमेंट सेक्शनमध्ये ओम नमः शिवाय लिहा. तर भक्तांनो, चला प्रथम कार्तिक पौर्णिमेची पूजा करण्याची सोपी पद्धत शिकूया. या दिवशी भक्त सकाळी स्नान करतात, स्वच्छ कपडे घालतात आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे मनापासून स्मरण करतात. पूजास्थळ स्वच्छ करा आणि एका व्यासपीठावर पिवळा कापड पसरवा. त्यावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. दिवा लावा आणि त्यावर गंगाजल शिंपडा आणि पूजा सुरू करा. त्यानंतर हळद, तांदूळ, फुले, तुळशीची पाने, संपूर्ण धान्य आणि धूप अर्पण करा. भगवान विष्णूला तुळस आणि देवी लक्ष्मीला कमळाची फुले अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. मिठाई, खीर किंवा शिजवलेला भात अर्पण करा आणि शेवटी आरती करा. पूजा केल्यानंतर दिवे दान करा आणि गरजूंना द्या. या दिवशी खऱ्या मनाने केलेली पूजा आनंद, शांती आणि संपत्ती आणते. भक्तांनो, चला पुढे जाऊया आणि जाणून घेऊया की या कार्तिक पौर्णिमेला फक्त खाल्लेले कोणते गुप्त अन्न जीवनात चमत्कारिक बदल आणू शकतो. भक्तांनो, पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमेला तुम्ही पाच विशेष कार्ये केली पाहिजेत, जे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करतील आणि तुमच्या जीवनातील सर्व त्रास दूर करतील. तर भक्तांनो, आता जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमा, ज्याला देव दीपावली असेही म्हणतात, त्या दिवशी तुम्ही काय खावे. यामुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट अनुकूल होईल. तुम्हाला मुले मिळत, तुमच्या मुलांचे जीवन आशीर्वादित होवो आणि कधीही कोणत्याही अडचणी किंवा अडथळ्यांना तोंड द्यावे लागू नये. म्हणूनच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक पालकांनी ही एक खास गोष्ट अवश्य खावी. तसेच भक्तांनो, काही अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घरी बनवू नये. चला जाणून घेऊया. तर भक्तांनो, तुम्ही या कार्तिक पौर्णिमेला पूजा आणि प्रसादात द्राक्षे आणली पाहिजेत, कारण द्राक्षे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला खूप प्र-, प्रिय असतात.
शास्त्रानुसार जो व्यक्ती कोणत्याही शुभ दिवशी विशेषतः कार्तिक पौर्णिमेला द्राक्षे खातो त्याला आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. पौर्णिमेच्या दिवशी द्राक्षांमध्ये स्वतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. म्हणून मित्रांनो, यावेळी तुम्ही द्राक्षे खावी. यासोबतच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गुळाचे सेवन केले तर तुमच्या आयुष्यात पैशांचा वर्षाव होईल. तसेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला पाच रंगांची मिठाई अर्पण करा. तसेच देवी लक्ष्मीला मखना अर्पण करा. ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातून झाली आहे त्याचप्रमाणे मखनाची उत्पत्ती देखील जलतत्वापासून असल्याचे मानले जाते आणि भक्तांना असे वाटते की मखन देखील कमळाच्या वनस्पतीपासून मिळते. धार्मिक शास्त्रानुसार कमळाचे फूल आणि मखन दोन्ही खूप शुभ मानले जाते. विशेषतः जर तुम्ही मखनाची खीर तयार करून श्री लक्ष्मीनारायणाला अर्पण केली तर तुमचे घर धन आणि धान्याने भरले जाईल. भक्त शास्त्र असे म्हणतात की जो कोणी कार्तिक पौर्णिमेच्या पूजेदरम्यान भगवान विष्णूला दूध आणि तांदळाची खीर अर्पण करतो तो कधीही गरीब होत नाही. उलट असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. आणि जो व्यक्ती कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला खीर अर्पण करतो त्याची ग्रहस्थितीतही सुधारणा होते. त्या व्यक्तीला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. माता राणीला खीर अर्पण केल्यानंतर तीच खीर संपूर्ण कुटुंबाला प्रसाद म्हणून खाऊ घाला. भक्तांनो, यामुळे तुमच्या जीवनातील बंद भाग्याचे कुलूप उघडतात. तुमच्या आयुष्यात धन, समृद्धी, वैभव आणि ऐश्वर कायमचे येते. या दिवशी खीर अर्पण केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी तुम्हाला खऱ्या मनाने आशीर्वाद देतात. भक्तांनो, कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी खीर खावी असे शास्त्रात म्हटले आहे, कारण खीर खाल्ल्याने तुमच्या आरोग्याला सतत हानी पोहोचवणारे असे दहा आजार स्वतःहून निघून जातात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी घरात खीरचा प्रवेश खूप शुभ मानला जातो. सीता मातेचा आशीर्वाद असल्याने उपवास यशस्वी होतो. खरं तर भगवान रामाच्या वनवासात सीता माता हे फळ खात असत. कार्तिक पौर्णिमेच्या रात्री सीता मातेचे सेवन करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा त्रास सहन करावा लागत नाही. म्हणून भक्तांनी कार्तिक पौर्णिमेला सीता मातेचे सेवन करावे, जेणेकरून सीता मातेला आनंद होईल. ती तुम्हाला आशीर्वाद देवो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. यासोबतच कार्तिक पौर्णिमेला वांग्याची कढीपत्ता शिजवू नका.
किंवा खाऊ नका, कारण शास्त्रानुसार ते गंभीर पाप मानले जाते. तसेच कार्तिक पौर्णिमेला आंबट पदार्थ खाऊ नका, कारण असे केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. भक्तांनो, कार्तिक पौर्णिमेला पॅकबंद लस्सी किंवा रस पिणे टाळा. हे रसायनांनी भरलेले असते, जे तुमचा उपवास मोडू शकतात. जेव्हा तुम्ही फळांचा रस पिता तेव्हा त्यात मीठ किंवा बर्फ घालू नका, कारण त्यामुळे उपवास मोडू शकतो. कोणताही भेसळ न करता साधा फळांचा रस प्यायला तर तुमचा उपवास पूर्ण आणि यशस्वी होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.